गारगोटी शहरासह भुदरगड तालुक्यात यंदाही सार्वजनिक गणेशोत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात साजरा झाला. तालुक्यातील अनेक गावांमध्ये शनिवारी आणि रविवारी विसर्जन मिरवणुका काढण्यात आल्या. नियमांचं पालन करत मिरवणुका शांततेत पार पडल्या. यावेळी भुदरगड पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. गारगोटीसह भुदरगड तालुक्यात सार्वजनिक गणेश मूर्तींचं विसर्जन शांततेत पार पडलं. गारगोटीतील युवा स्पोर्ट्स, माजी आमदार बजरंग देसाई युवा मंच, मराठा मंडळ यासह काही मंडळांनी शनिवारी पारंपरिक वाद्याच्या गजरात विसर्जन मिरवणुका काढल्या. विशेष म्हणजे नियमांचं पालन करत शांततेत मिरवणुका पार पडल्या. पालकमंत्री प्रकाश आबिटकर, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक प्राचार्य अर्जुन आबिटकर यांनीही विसर्जन मिरवणुकीत सहभाग घेतला होता. रविवारी सायंकाळी सोनाळी इथलं हनुमान तालीम मंडळ, गजानन तरुण मंडळ, बालवीर तरुण मंडळ, आझाद तरुण मंडळ, अष्टविनायक तरुण मंडळ, एस व्ही बॉईज, शिवाजीनगर इथल्या महालक्ष्मी तरुण मंडळ, तिरंगा तरुण मंडळ, बालगणेश मंडळ यांनी डीजेच्या दणदणाटात आणि पारंपरिक वाद्यांच्या गजरात मिरवणुका काढल्या. हनुमान तालीम मंडळानं अघोरी नृत्य सादर केल्यानं हे नृत्य पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. प्रशासनानं केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत यावर्षी सार्वजनिक गणेश मंडळांनी पर्यावरणपूरक गणेशोत्सव संकल्पनेवर भर दिला होता. अनेक मंडळांनी प्लास्टिकमुक्त मंडप, जलसंवर्धन आणि अपारंपरिक ऊर्जेचा वापर हे उपक्रम देखील राबवले. उत्सवाच्या निमित्तानं सामाजिक आणि सांस्कृतिक एकोपा वृद्धिंगत होत असल्याचं चित्र यंदाही पाहायला मिळालं. भुदरगड पोलीस ठाणे आणि स्वयंसेवी संस्थांच्या मदतीनं सुरक्षेची विशेष व्यवस्था केली होती.